नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आजचा विषय आजच्या वातावरणाला धरून आहे. वरचा पाणी पडणं सुरू आहे. ह्या पाण्यामुळं काय झालेलं आहे ना, चोकड पाणी तुंबलं, डारे डुरे सगळे तुंबून गेले जिकडं तिकडं, आणि ते डायरेक्ट पाणी उतरलं आपल्या विहिरीमध्ये, आपल्या बोरवेलमध्ये. काय आहे, शहरी वातावरणाचा विषय थोडा बाजूला राहू द्या. शहरी वातावरणातला माणूस, बाई लेकरं बाळं सगळे जे काय असतील ना, कुटुंब परिवार द्यायचा, सगळं फिल्टरचं पाणी पितात. टोटल मंडळी फिल्टरचं पाणी पितात. पण आपण जी गावाकडची मंडळी आहे, साधी माणसं, खेड्यागावात राहणारी, गाव परिसरात राहणारी, आपण काय करतो, डायरेक्ट डायरेक्ट विहिरीचं पाणी आपण पितो ना, डायरेक्ट विहिरीचं पाणी पितो, डायरेक्ट बोरवेलचं पाणी पितो. पण ह्या दिवसामध्ये उन्हाळ्याचं चालतं ते, पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये बोरवेलचं आणि विहिरीचं पाणी इतकं काही दूषित झालेलं असतंय ना, तुम्हाला माहिती आहे दूषित झालेलं आहे, पण तरीसुद्धा आपल्याला काही काही गावामध्ये गत्यंतर नसतंय, गत्यंतरच नाही राहत, प्यावावंच लागतंय ते पाणी. तर काय होतंय, त्या पाण्यापासून आपल्याला भरपूरशा बिमाऱ्या तयार होतात. कोणाचे पोट दुखायला लागतंय, कोणाला ढाळवांट्या, संडास, अतिसार, भरपूर काही त्रास आपल्याला फक्त त्या पाण्यामुळं सहन करावा लागतो. तर काय आहे ना, आपण आपलं पाणी शुद्ध करण्यासाठी घरच्या घरी ड्रॉप भेटल की बा हा ड्रॉप तुम्ही टाका त्याच्यामध्ये. तुम्ही जर पाण्यामध्ये काय आहे ना, आपण जर ते पाणी शुद्ध करण्यासाठी त्याच्यामध्ये ड्रॉपचा उपयोग केला ना, 2 थेंब फक्त ड्रॉप टाकला ना, पाणी आपलं प्यायच्या लायकीचं होणार आणि आपल्याला त्याचे दुष्परिणाम जाणवतील, पण कमी जाणवतील. म्हणून आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये पाणी ड्रॉप टाकून पिणे पावसाळ्यापुरतं मर्यादित का होईना, बरोबर ना. आणि जर आपल्याला पोटाला झकडा लागला, पाण्यामुळे लागतो बरं का, पोटाला झकडा लागला असेल, आणि झकडा लागला म्हणजे असं समजायचं आपल्याला आता तकलीफ ढासळणार आहे आपली, आपल्याला संडास ढाळ होणार आहे, वांट्या होणार आहेत. त्या टायमाला आपण काय म्हणतो बा, माश्या खुश्या अमुक तमुक झालं, त्यानं गॅस्ट्रो तयार होतो, अमुक तो भरपूरसे कारणं होतात बरं का या माशाईमुळं आणि अशुद्ध पाण्यामुळं. फक्त एक ध्यानात ठेवायचं, घरामध्ये ना पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना तुम्ही फक्त घरामध्ये आपली शेंग भेंडी, जे माळवं चिळवं आपण मार्केटमधून आणतो ना, मार्केटमध्ये बी भेटते, आणि आपण आता शेतकरी मंडळी सगळी शेतामध्ये बी भेटते, शेतामध्ये बी भेटते. तर तुम्ही फक्त एक काम करायचंय, शेतामधून जरी एखाद्याला तशी तकलीफ व्हायचा अंदाज दिसला ना, किंवा तकलीफ आहे ना, लगेच इतक्या मोठ्या भरमसाठ इतक्या मोठ्या भेंड्या आणायच्या, भाजी बनवायची आणि त्या पेशंटला द्या खायला. ज्याला संडास ढाळ होऊ राहिले त्याला द्या खायला तुम्ही. आणि 4-6 भेंड्या त्याला तशा खायला द्या. भेंड्या काय म्हणतात त्याला, लेडीज फिंगर, तुम्ही त्याला तशा खायला द्या. त्याची संडास बसलीच पाहिजे, त्याचे ढाळ बंद झालेच पाहिजे. आणि त्याला परत पुन्हा जोड, तुम्हाला त्याला जोड पुन्हा काय द्यायची, केळी. एक डझन केळं घेऊन या ना, आणा एक डझन, आणि त्याला म्हणायचं खाय. 4 खाय, 6 खाय, 10 खाय, 12 खाय, खाय. आपापल्या लेवलनुसार खातीन. नाही तर एखादं लहान लेकरू एक 10 वर्षाचं आणि त्याला म्हणायचं खाय, तर ते कुठं बसून जाईन त्याला. त्याच्यासाठी ना आपल्या वयानुसार आपल्याला जसं धकतंय तसं असं त्याला खायला द्या. तुम्ही जर एवढं काम केलं ना भाऊ, त्याची संडास राहायलाच पाहिजे, त्याचे ढाळ राहायला पाहिजे, अतिसार बंद व्हायला पाहिजे, त्याला पाणी प्यायला भरपूरसं द्या. ड्रॉप टाकेल ते ज्यांना आपल्याला तकलीफ होऊ राहिली तेच पाणी नका देऊ, पण ड्रॉप टाकेल द्या, तो 100% नीट होणार. याच्यासाठीच आजचा मी व्हिडिओ बनवला होता की बा सगळ्या मंडळीला तर माहिती आहे, अहो पण द्या एकदा जाणीव करून पुन्हा की ड्रॉप वापरा. काही चुकलं का? जर काही तुम्हाला वाटलं, मनात शंका आली ना आपल्यावर, लगेच कमेंटमध्ये सांगायचं, भाऊ हे असं असं झालं आणि तसं तसं झालं. आपण तुमच्याच कमेंटची वाट पाहतोय. धन्यवाद.